नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे No Tension Only Celebration. आजचं डेस्टिनेशन थोडंसं दूर असल्यामुळं आम्ही सकाळी लवकरच घरातून निघालो. पुण्यापासून जवळजवळ 165 किलोमीटर अंतरावर असलेल्या Bhandardara या ठिकाणी आज आपण जाणार आहोत. मित्रांनो, Bhandardara म्हणजे महाराष्ट्राच्या मुशीत आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक पर्यटन स्थळ होय. Bhandardara म्हणजे निसर्गाने मनसोक्त रंगाची उधळण केलेला परिसर. चारही बाजूंनी उंचच उंच डोंगराची तटबंदी व मधोमध Bhandardara धरणाच्या चोहोबाजूंनी असणारा नयनरम्य असा निसर्गाचा नजराणा आणि खजाना एकाच ठिकाणी सापडण्याचं ठिकाण म्हणजे Bhandardara होय. नागमोडी रस्ता, उंचच उंच डोंगरावरून कोसळणारे वेगवेगळ्या आकाराचे फेसाळलेले धबधबे आणि सोबतीला गारवा म्हणजे स्वर्गाचीच प्रचिती म्हणावी लागेल. चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून Bhandardara व आजूबाजूचा परिसर, नयनरम्य मोहक अशा ठिकाणांची माहिती जाणून घेऊया. पुण्यापासून जवळपास 165 किलोमीटर अंतरावर असलेले Bhandardara हे ठिकाण. येथे जाण्यासाठी पुण्यातून भोसरी नाशिक हायवेने नारायणगाव ओतूर मार्गे जावे लागते. हायवे सोडल्यानंतर डोंगराच्या मधून घाटवाटातून नागमोडी वळणे घेत घेत हळूहळू आम्ही साधारण 10 वाजता रंधा गावात पोहोचलो. येथे आपणास 40 रुपयामध्ये पार्किंगची सुविधा तसेच नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी आजूबाजूला स्टॉल्सही आपल्याला बघायला मिळतात. सकाळच्या प्रहरात नुकताच थोडासा पाऊस येऊन गेला होता. येथे सुरुवातीलाच घोरपडा देवीचे सुंदर असं मंदिर आहे. मंदिराच्या बाजूने आपण जसजसे खाली जाऊ तसे एक व्ह्यू पॉइंट आपणास दिसतो. सकाळी पाऊस कमी पडल्याने पाणी आणखी वाहिलेले नाहीये.
भंडारदरा संपूर्ण भरले जाते आणि ओव्हरफ्लो झाल्यानंतर जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा या रंधा धबधब्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी आपल्यास बघायला मिळतं. रंधा धबधबा पाहिल्यानंतर आम्ही वसुंधरा धबधब्याच्या दिशेने कूच केली. येथे थोडीशी पायी भटकंती करून वसुंधरा धबधब्यापर्यंत पोहोचता येतं. विशाल डोंगराच्या माथ्यावरून कोसळणारा हा विशाल धबधबा बघून डोळे अगदी भारावून गेले. पर्यटकांना धबधब्याच्या पायथ्याशी जाता यावं यासाठी येथे पायऱ्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ड्रोनच्या माध्यमातून वसुंधरा धबधब्याचं अजस्त्र स्वरूप या ठिकाणी आम्हाला पाहावयास मिळालं. वसुंधरा धबधबा डोळ्यात सामावून आम्ही रतनगडच्या पायथ्याशी असलेल्या रतनवाडी गावात पोहोचलो. येथे 1000 वर्षापूर्वीचं हेमाडपंथी बांधकाम शैलीतील शिवमंदिर आपणास पाहावयास मिळतं. मंदिराच्या चहूबाजूंनी कोरीव काम कोरल्याचं दिसून येतं. या शिवमंदिरासमोरील जलाशयात स्नान करूनच आपणास मंदिरात प्रवेश करता येतो असं सांगण्यात आलं. या शिवमंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथील मंदिराच्या गाभाऱ्यातील शिवलिंग हे पाण्यामध्ये कायम बुडालेल्या अवस्थेत असते व हेच प्रवरा नदीचे उगमस्थान असल्याचे सांगितलं जातं. चहूबाजूनी गर्द अशी हिरवळ आणि त्यामध्ये धुक्यांची चादर, यातून हळूहळू रस्ता काढत आम्ही मुख्य धबधब्याजवळ पोहोचलो. पार्किंगमध्ये गाडी लावून अगदी काही मिनिटाच्या अंतरावर असलेला हा प्रवरा नदीवरील विशाल असा धबधबा आपणास पाहावयास मिळतो. सर्वच पर्यटक हे नयनरम्य अद्भुत रूप आपल्या नजरेत व कॅमेऱ्यात टिकून ठेवत होते.
प्रत्येक धबधब्याचा मनसोक्त आनंद घेता यावा यासाठी ठिकठिकाणी पूल, व्ह्यू पॉइंट आणि सेल्फी पॉइंट बनवलेले आहे. धबधब्याच्या पाण्याच्या माऱ्यामुळे आणि प्रवाहामुळे खडकाला भेदून हा मार्ग तयार झाल्याचे दिसून येते. येथे जवळच अनपेक्षित रूपात आम्हाला कातळापूर धबधबा पाहावयास मिळाला. येथे थोडंसं आत चालत गेले की भंडारदरा धरणाचे बॅकवॉटर, ज्याला Arthur lake म्हटलं जातं, येथेही बोटिंगची उत्तम सुविधा आहे. डोंगर माथ्यावरून येणाऱ्या धबधब्याच्या रूपातील गढूळ पाणी आणि भंडारदरा धरणातील बॅकवॉटरचं स्वच्छ पाणी या दोघांच्या संगमाचं दुरंगी रूप या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. पुष्कळ पाऊस झाल्याने रस्त्याने जाता जाता भात शेतीचा नजाराही आपणास या ठिकाणी पाहावयास मिळतो. पुढे रस्त्याने जाता जाता लागणारा धबधबा म्हणजे नेकलेस धबधबा होय. धरणी मातेने हिरवा शालू नेसून आणखी शृंगार खुलून यावा म्हणून पांढऱ्या रंगाचे आभूषण परिधान केले असावे असा या ठिकाणी भास होतो. इथून पुढे आपण भंडारदरा धरणाच्या अगदी पायथ्याशी असलेल्या अंब्रेला वॉटरफॉलकडे जाणार आहोत. मित्रांनो, हा आहे सगळ्यात विशाल असा अंब्रेला वॉटरफॉल. मित्रांनो, अंब्रेला वॉटरफॉलचं दर्शन होणं म्हणजे नशिबाचाच भाग म्हणावा लागेल, कारण हे तेव्हाच दिसून येतं जेव्हा भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं असतं आणि तिथून डाव्या बाजूने पाणी सोडण्यात येतं, तेव्हाच हा नजारा आपल्याला पाहावयास मिळतो. येथेही धबधब्याच्या पाण्याचा आनंद घेता यावा यासाठी अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हा धबधबा जेव्हा ओसंडून वाहत असतो तेव्हा याच्या पायथ्याशी जाण्यास सक्त मनाई आहे. थंडगार वारा, हिरवागार असा निसर्ग, दाट धुक्यांची चादर आणि सोबतीला अंब्रेला वॉटरफॉलचा नजारा म्हणजे स्वर्गाचीच अनुभूती म्हणावं लागेल. येथूनच पुढे आपणाला Ratangad, Harishchandragad आणि कळसुबाई शिखरापर्यंत जाता येतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत No tension, only celebration.